हिंदूवाल्यांचंच राज्य आहे. मग तुमच्या राज्यात हिंदू खतरेमध्ये आहे तर मग तुम्ही सत्तेत राहता का? कशाला आमच्या जोड द्या ना. पैसे नाही म्हणता म्हणून कसं लुटतं तुम्हाला ते सांगतोय. तुमच्या खिशात सरकार कसं हात घालतं त्याचं एक उदाहरण, भरपूर उदाहरण आहे, पण एकच सांगतो, वेळ कमी आहे. सात वर्ष डिझेल आणि पेट्रोलचे भाव वाढले का नाही वाढले? कितीनं वाढले माहित आहे? पंधरा रुपये लिटरनं वाढले. आता या सात वर्षामध्ये जगात जिथून आपण हे पेट्रोल आयात करतो, तेल, कच्चं तेल, ते चाळीस टक्क्यानं घसरलं, कमी झालं. काय झालं? पेट्रोलचे भाव कच्च्या तेलाचे चाळीस रुपयानं कमी झाले, चाळीस टक्क्यानं कमी झाले. शंभर रुपये भाव असेल तर चाळीस रुपये कमी झाले. मग आम्ही पाहतोय पक्क्या तेलाचे भाव कमी झाले पाहिजे होते का नाही? म्हणजे डिझेल आणि पेट्रोलचे भाव कमी व्हायला पाहिजे ना? नाही झाले. या सात वर्षात पंधरा रुपये एका लिटर मागं वाढले. गफलत कशी आहे बघा, कसं लुटल्या जाते ते बघा. ते आमच्या डोक्यात टाकत नाही, तुमच्या डोक्यात हिरवा, निळा, भगवा, हिरवा काय म्हणते पिवळा हे झेंडे टाकण्याचा प्रयत्न करतं, व्यवस्थित तुम्हाला तिकडून घेऊन जाण्याचा प्रयत्न होतं. आता या सात वर्षामध्ये पंधरा रुपये वाढवले. कोणाच्या घरात पैसे गेले हो? सात कंपन्या आहे देशामध्ये, सात पेट्रोल आणि डिझेलचा ठोक व्यवसाय करतं. या सात कंपनीला सात लाख करोड भेटले, सात लाख करोड. तुमच्या लक्षात असेल, शंभराच्या नोटा काढल्या ना तर सोलापूर जिल्ह्यात जेवढे घर असेल तेवढे डच भरन शंभराच्या नोटीत. सात लाख करोड रुपये सात कंपनीच्या खिशात गेले. आणि कोणाच्या खिशातून काढले? अतिशय गरीब लोकांच्या खिशातून. सरकार इथं थांबलं नाही भाऊ. सरकारनं या सात कंपनीला सात लाख रुपयाचा नफा तर दिलाच, आपल्याला पैसा नाही म्हणून सांगतोय, पण लूट कशी केल्या जाते ते लक्षात घ्या. तुमच्या खिशात हात कसा टाकला जातो ते विचारात घ्या. इथं आम्ही पाहतोय शिक्षणाची सोय नाही, आरोग्याची सोय नाही. एखाद्या हॉस्पिटलमध्ये भरती व्हाव तर मरणं पुरतं, पण उपचार घेणं पुरत नाही. पंच्याहत्तर वर्षामध्ये व्यवस्था बदलली नाही. हे सात लाख रुपये, सात लाख कोटी रुपये सात कंपनीत गेले आणि सरकारनं किती कमावले? चाळीस लाख करोड सात वर्षात, चाळीस लाख करोड. पंच्याहत्तर टक्के पैसा हा गरिबाच्या खिशातला गेला. आम्हाला इकडे सांगायचं, धर्माचे गणित सांगायचे, हिंदू खतरे में है नहीं तो मुसलमान खतरे में है. मला एक सांगा, पंधरा वर्ष तर हिंदूवाल्यांचंच राज्य आहे, मग तुमच्या राज्यात हिंदू खतरेमध्ये आहे तर मग तुम्ही सत्तेत राहता का? कशाला आमच्या जोड द्या ना. तुम्ही सत्तेत असूनही हिंदू खतऱ्यात कसा येतं? फक्त पेटवा पेटवीचं काम आहे व्यवस्थित. आता.